छावा चित्रपटानंतर आता अनंत महादेवन दिग्दर्शित फुले चित्रपटावरून सध्या चांगलाच वाद ओढवण्याची चिन्ह आहेत. या सिनेमाचा नुकताच टीझर प्रदर्शित झाला. या टीझरवर ब्राह्मण महासंघाचे नेते आनंद दवे यांनी फुले चित्रपट जातीय वाद वाढवणारा असं वक्तव्य केलं असून या चित्रपटातील काही सीनवर आक्षेप घेतलाय. दरम्यान आता या सिनेमावरून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. काय कारणं आहेत, चित्रपटाबद्दल नेमका आक्षेप का घेतला जातोय, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHAR Live. छावा चित्रपटानंतर आता अनंत महादेवन दिग्दर्शित फुले चित्रपटावरून सध्या चांगलाच वाद ओढवण्याची चिन्ह आहेत. दरम्यान या चित्रपटाचे दिग्दर्शक आणि निर्मात्यांनी फुले चित्रपटासाठी राज्याचे माजी मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली आहे. दरम्यान या चित्रपटाचे दिग्दर्शक अनंत महादेवन यांनी प्रत्येक सिनेमा तयार होताना त्याची सिनेमॅटिक लिबर्टी प्रत्येक दिग्दर्शक घेत असतो. अनेक पुस्तकं आणि उपलब्ध साधनांचा अभ्यास करून हा चित्रपट बनवला असल्याचं ते म्हणालेत. या चित्रपटावरून सध्या राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया येत आहेत. झी स्टुडिओज प्रस्तुत डान्सिंग शिवा फिल्म आणि किंग्समेन प्रोडक्शन निर्मित फुले या हिंदी चित्रपटाचा बहुप्रतीक्षित ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला असून सोशल मीडियावर जबरदस्त प्रतिसाद मिळतोय. 11 एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीला हा सिनेमा येतोय. दरम्यान अनंत दवेंच्या वक्तव्यावरून अनेक जण प्रतिक्रिया देत आहेत. मुंबई इथे महात्मा फुले यांच्या जीवनकार्यावर आधारित फुले या चित्रपटाच्या दिग्दर्शक आणि निर्मात्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मंत्री छगन भुजबळ यांची नुकतीच भेट घेतली आहे. मुंबई इथं महात्मा फुले यांचं जीवनकार्यावर आधारित फुले या चित्रपटाच्या दिग्दर्शक आणि निर्मात्यांनी भेट घेतली. प्रत्येक चित्रपट तयार होताना सिनेमॅटिक लिबर्टी प्रत्येक दिग्दर्शक घेत असतो, मात्र या चित्रपटात वस्तुस्थिती दाखवण्यात आली आहे. अनेक पुस्तकांचा आणि विविध उपलब्ध साधनांचा अभ्यास करूनच हा चित्रपट बनवण्यात आला असल्याचं त्यांनी म्हटलंय. दिग्दर्शक अनंत महादेवन, निर्माते अनुया चौहान कुडेचा, निर्माते रितेश कुडेचा आणि सहनिर्माते रोहन गोडांबे यांनी छगन भुजबळांची भेट घेतली आहे. फुले चित्रपट जातीयवाद वाढवणारा असल्याचं सांगत ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांचा फुले चित्रपटातील काही सीनवर आक्षेप घेतलाय. चित्रपट एकतर्फी नको, TR तो सर्वसमावेशक असावा असं मतही आनंद दवे यांनी व्यक्त केलंय. त्या काळी ब्राह्मण समाजानं केलेली मदत चित्रपटात दाखवा अशी मागणी देखील दवेंनी केली आहे. दरम्यान आता या विषयाबाबत राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत, त्यामुळे येत्या काळात या सिनेमावरून वाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.